विविध उत्सवानिमित्त निघणाऱ्या मिरवणुकीत मर्यादेपेक्षा जास्त आवाज आल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला आहे.
सोलापूर शहरात विविध उत्सवानिमित्त निघणाऱ्या मिरवणुकांमध्ये डीजेच्या ध्वनिक्षेपकांचा आवाज मर्यादेपेक्षा जास्त असतो. त्यावर वाजवणाऱ्या गीतसंगीताच्या दणदणाटाचा प्रचंड त्रास हॉस्पिटलमधील रुग्ण, गर्भवती, ज्येष्ठ व्यक्ती आणि बालकांना होतो. आवाजाची मर्यादा कायद्यानं घालून दिली आहे. हा कायदा मोडणाऱ्यांची गय केली जाणार नाही. ध्वनी प्रदूषण करणाऱ्या डीजे चालक आणि उत्सव मंडळांवर कठोर कारवाई करत दंड आकारला जाणार आहे. त्यासाठी ॲक्शन प्लॅन तयार करत असल्याची माहिती नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली. डीजे आणि डिजिटल फ्लेक्सबाबत नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला.
पर्टिक्युलरली हे डी जे आणि जे फ्लेक्स बॅनर लावतायत त्याबद्दल सक्त सूचना त्यांना पण देण्यात येईल आणि जे उल्लंघन करतायत त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई कायदेशीर पद्धतीने क करण्यात येणार आहे. सो सर्वांना माझं आव्हान आहे, विनंती आहे, विनाकारण जे एक महापुरुषांच्या जे जयंतीनिमित्त साजरा होणाऱ्या हे शुभ दिवसात कोणीही कुठल्याही प्रकारच्या गैरकृत्य करून विनाकारण पोलीस स्टेशनला येऊन बसण्याच्या वेळ येऊ नये. आपल्या आपल्या रीतीने चांगल्या पद्धतीने साजरा करा. सर्वांना शुभेच्छा.